नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण भीम आणि बकासूर यांच्यामध्ये झालेले युद्ध याविषयी सविस्तर माहिती पाहू. पांडव काही दिवसांनी एक चक्रा नावाच्या नगरीत पोचले. ते सर्वजण तेथे त्यांचे नाव व गाव बदलून ब्राह्मण वेशाने फिरू लागले. एके दिवशी ते एका ब्राह्मणाच्या घरी आले. तेथे त्यांचे तीन दिवस चांगले गेले, पण चौथ्या दिवशी त्यांना अचानक कोणाची तरी रडारड ऐकू आली. तेव्हा कुंती काय झाले हे बघण्यासाठी घरमालकाकडे गेली. घरमालकिणीने तिला सर्व हकीकत सांगितली. गावाच्या बाहेर एक बकासूर नावाचा राक्षस राहत होता. तो रोज गावात येऊन प्रत्येकाला मारझोड करून काही माणसांना ठार मारायचा. त्यांच्याकडील सर्व अन्न घेऊन जायचा. म्हणून एक दिवस गावातल्या सगळ्या लोकांनी ठरवले की त्या राक्षसाला रोज गाडाभर अन्न, दोन बैल व एक माणूस एवढे द्यायचे, म्हणजे रोज एका घरातून माणूस जायचे असे ठरले. ती मालकीणबाई कुंतीला म्हणाली, आज आमच्या घरची पाळी आहे, मी आता काय करू, असे म्हणत ती मालकीणबाईला खूप जोरजोरात रडू लागली. कुंतीने तिची समजूत घातली. भीमाला तिने राक्षसाकडे पाठवले. भीम बकासुराच्या गुंफेसमोर जाऊन उभा राहिला आणि त्याने त्याला, ए बक्या, बाहेर ये, असे मोठ्याने हाक मारली. भीमाने बैल पळवून लावले. त्याच्यासाठी आणलेले अन्न तो स्वतःच खाऊ लागला. बकासूर राक्षस रागाने भीमाच्या अंगावर तुटून पडला. त्या दोघांची खूप वेळ मारामारी चालली होती. अखेरीस भीमाने बकासुराला ठार मारले आणि तो नदीवर स्नान करून घरी परतला आला. कुंतीने कौतुकाने त्याच्या पाठीवर हात फिरवला व आशीर्वाद दिला, भीम, तुझ्या शक्तीचा उपयोग दुष्टांना मारण्यासाठी होवो. बकासूर आणि भीमाच्या युद्धाची कथा आपण महाभारतात ऐकली आहे. हा कथेतला बकासूर खरंच होता का? त्याचे खरोखर भीमाशी युद्ध झाले होते का? तसे झाले असेल तर ते ठिकाण कोणते? आज तेथे काय आहे? या सर्व प्रश्नाची उत्तरे वैभववाडी तालुक्यातील ऐनारी गावात गेल्यावर मिळतात. ऐनारी गावातून सह्याद्रीच्या गर्द जंगलात शिरताना वाटेत राक्षसवाडा मिळतो. हेच बकासुराचे निवासस्थान. बकासुराने गाडाभर अन्न आणि माणूस पाठवण्याचे दिलेले आदेश आणि त्यानंतर भीमाने त्याची उडवलेली दाणादाण याची आठवण हजारो वर्षांनंतरही गाववासीय जपत आहेत. आजही या भागात गाडाभर धान्य बकासुराच्या नावाने दिले जाते आणि भीमाचा जयजयकार होतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यात भुईबावडापासून अगदी जवळ समुद्रसपाटीपासून पंधराशे मीटर उंचीवर ऐनारी गुहा आहे. या गुहेच्या परिसरात काही वैशिष्ट्यपूर्ण खोदकाम करण्यात आले आहे. याला पांडवकालीन असे म्हणण्याचा प्रघात आहे. हजारो वर्षांपूर्वीचे अवशेष येथे दिसतात. ऐनारी गावाच्या नावावरून गुहेला नाव दे ठेवण्यात आले आहे. या ऐनारी गावात गुहेच्या पायथ्याशी राक्षसवाडा आहे. हा तो बकासुराचा प्रदेश. येथे त्या ठिकाणी भीमाने बकासुराला मारले तो भाग लोककथांमध्ये सांगितला जातो. आज खोदलेली ही गुहा पांडवांची आहे असा एक समज आहे. गुहेपासून हाकेच्या अंतरावर मोठी शिळा आहे. पांडवांनी गुहेचे काम सुरू असताना पहाट होण्यापूर्वी आपल्याला सांगावा धाडावा असे एकाला सांगून त्याची रवानगी टेकडीवर केली होती. मात्र पहाट झाली तरी तो तेथेच झोपून राहिला. म्हणून क्रोधित होऊन भीमाने त्या टेहळणीसाठी ठेवलेल्या माणसाची मान धडावेगळी केली. त्याचीच ती शिळा आहे अशी आख्यायिका आहे. गुहेचे अंतर्गृह वैशिष्ट्यपूर्ण आहे. आत शयनगृह आहेत. पाण्याची कुंडे आहेत. बारा खांबाचे सभागृह आहे. शेजारी सहा शयनगृह, बरोबर समोर गर्भगृह, त्याच्या शेजारी आणखी एक छोटीशी जागा. प्रत्येक खांब बारा ते चौदा फूट उंचीचा. प्रत्येक खांबामध्ये दहा फुटाचे अंतर आणि खांबाचा व्यास दोन फूट अशी रचना आज दृष्टीस पडते. ही गुहा गेली काही वर्षे बुजली होती. आता खांबाची उंची बारा फूट मिळते, परंतु अंतर्गृहात हीच उंची चौदा फूट मिळते. शयनगृहात दगडी पलंग आहेत. शेजारी पाण्याची कुंडे आहेत. अंतर्गृहात प्रकाशाची व्यवस्था कुठे दिसत नाही, परंतु गुहेपासून वीस फुटावर पाण्याची विहीर आहे. कड्याला उभा छेद मारून खोदण्यात आलेल्या विहिरीच्या काटकोनात थेट भुयार काढण्यात आले आहे. या भुयारांचे एक टोक गुहेत संपते. याच मार्गाने वातानुकूलित व्यवस्थापन करण्यात आले होते हे स्पष्ट होते. अर्धा डोंगर डोक्यावर घेऊन हजारो वर्षांपूर्वी खोदलेली ही गुहा पांडवांची आहे असा एक समज आहे. गुहेपासून हाकेच्या या राकसवाड्यातूनच पुढे ऐनारीच्या जंगलात शिरावे लागते.
अर्जुन कड्याला वळसा घालून डुबाच्या कड्यावरून सुमारे दीड किलोमीटर पूर्वेकडे चालावे. डुब्याचा कडा गाठण्यासाठी दोन किलोमीटरची अवघड वाट पार करण्यासाठी तेवढीच मनाची जिद्द असावी लागते. मग प्राचीन संस्कृतीचा ठेवा असलेली ऐनारीची विशाल गुहा दृष्टीस पडते. या गुहेची कथा विलक्षण आहे. ही पांडवकालीन असावी असा सगळ्यांचाच समज आहे. तशा अनेक लोककथा आहेत. ऐनारीच्या कुशीत घेतलेल्या सह्याद्रीत अनेक गुहा आहेत. ऐनारीला कुशीत घेतलेल्या सह्याद्रीच्या अनेक गुहा आहेत. या परिसरात सुमारे नऊ गुहा आहेत. यातील सात गुहा या कोरलेल्या आहेत. गुहेच्या शेजारी वीस फुटावर वैशिष्ट्यपूर्ण अशी विहीर आहे. या परिसरात भीमाची पावले आहेत अशी ग्रामस्थांची श्रद्धा आहे. या ऐनारीतल्या गुहा सध्या ग्लोबल वॉर्मिंगच्या पडछायेखाली आलेल्या आहेत. बकासुराला गाडीभर अन्नधान्य लागायचे. एक माणूस खायला हवा असायचा. एके दिवशी या भागातील ब्राह्मणाच्या घराची पाळी आली. त्याच्या घरातील मंडळी रडू लागली. आज घरातील एका माणसाला पाठवावे लागणार याचा त्यांना शोक होता. त्यांचा मोठमोठ्याने आक्रोश सुरू झाला. या भागात अज्ञातवासाच्या भ्रमंतीत असणाऱ्या पांडवांना हा आक्रोश ऐकू आला. भीमाने आवाजाचा शोध घेतला तेव्हा तो एका झोपडीसमोर पोचला. त्याने आक्रोशाचे कारण विचारले आणि बकासुराची हकीकत कळली. आपला एकुलता एक मुलगा आता त्याच्याकडे पाठवण्याची पाळी आहे, त्यामुळे शोक करण्यापलीकडे आमच्या हातात काही नाही असे त्या गरीब बिचाऱ्या ब्राह्मणाने सांगितले. ग्रामस्थांवर कोसळलेले संकट भीमाला समजले. त्याने बकासुरापासून कायमची मुक्ती दिली जाईल असे सर्वांना अभिवचन दिले. भीमाने ब्राह्मणाला शांत करत तुमच्या मुलाच्या ऐवजी आज मी गाडाभर धान्य घेऊन त्याच्या ठरलेल्या ठिकाणी जातो असे सांगितले. बकासुराच्या भेटीला तो गाडी घेऊन गेला. त्याचे अन्न स्वतःच खाऊन टाकले. यामुळे क्रोधित झालेल्या बकासुराने भीमाला मारहाण केली. यावेळी झालेल्या जंगी कुस्तीत भीमाने बकासुराला ठार मारले. हे ज्या भागात युद्ध झाले तो भाग आजही कुस्ती पठार म्हणून चर्चेत आहे. या दोघांच्या युद्धात हे पठार झाले असावे अशी ग्रामस्थांची श्रद्धा आहे. भीमाने बकासुराचे शव त्याच गाडीत भरून त्याचे त्याने वेशीवर आणून टाकले. गाववासीयांना बकासुराचे संकट दूर झाल्याची माहिती मिळताच गावाने भीमाचा जयघोष केला. ही कथा तुम्हाला माहीतच आहे. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला आणि ऐकला त्याबद्दल धन्यवाद.